देवा, तुझं रूप किती लोभस, गोंडस, गोजीरवाणं. तुझ्या सौंदर्याला अंतच नाही रे. प्रत्येक निर्मितीमागे निर्माता असतो, तसंच तुझ्याही मागे आहेच की. पुराण काळात तुला पार्वतीनं मळापासून घडवून राखणदार म्हणून नेमलं आणि आता 19व्या शतकात उत्सवाच्या निमित्तानं पुन्हा अवतरलास. पावतोय की नवसाला, मदतीला सुद्धा धावतोयस, होतोय प्रसिद्ध. वाढू दे की महती माझ्या भगवंताची. मग प्रश्न असा येतो की आजचा तुझा निर्माता कोण रे?
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो.
सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. सुरसुमनांनी भरली ओंजळ नित्यरीती व्हावी चरणावर. तान्हे बालक सुमधुर हासे भावत सेवा हो सुरातून. ओंकार गणपती
अधिपती सुखपती छंदपती गंधपती.
अधिपती सुखपती छंदपती गंधपती सुरपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो.
हा कसा आकार आला रे निराकारा तुला, गणराया मूर्ती तुझी कोरीव आहे केवढी. या पंक्तीप्रमाणे भगवंता तुला घडवणारा मूर्तिकारही आमच्यासाठी तेवढाच प्रिय. त्याची कुवत काय असते ना, ती दोनच शब्दात. विखुरलेले बिंदू जोडून त्यामध्ये इतरांना न दिसणारा आकृतीबंध पाहण्याची क्षमता बाळगणारा म्हणजेच मूर्तिकार. मातीच्या गोळ्याला अतिशय सुंदर रूपात साकारणारा मूर्तिकार असतो. तुझ्या मूर्तिबद्ध शरीराला जिवंतपणा देणारा म्हणजे फक्त आणि फक्त मूर्तिकारच असतो.